युथ महाराष्ट्र महाराष्ट्राचा बुलंदावाज ताज्या बातम्या मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी युथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राइब करा जय महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज की बाळासाहेब ठाकरेचा उद्धव साहेब आगे संस्थापक अवघ्या राष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी मस्त होतो माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे आदित्य साहेब ठाकरे यांना या ठिकाणी मानाचा मुद्दा खचतो भूताचा भाई कोतवाल मुतास इराजी गोमाजी पाटील या दोन्ही स्मरण करतो आणि आज उद्धव साहेबांच्या सभेसाठी आघाडीचे सर्वच पदाधिकारी आणि समोर बसलेली महाविकास आघाडी सर्वच मायबाप जनता यांना परत एकदा मानाचा जय महाराष्ट्र करतो गेली अठ्ठावीस तारखेला आपण त्या ठिकाणी फॉर्म भरला आणि ते फॉर्म भरल्यानंतर गेले दहा पंधरा दिवस पंधरा दिवस आपण प्रत्येक गाव वाडी वस्तीवर गेलात कधी ऊन बघितलं नाही आणि त्या ठिकाणी जाऊन नितीन सावंत उमेदवार नाही तर मी उमेदवार आहे असा प्रचार करून या ठिकाणी प्रत्येक अटकाला प्रत्येक वाडी वस्तीवरती जाऊन प्रत्येकाला एक वेगळ्या प्रकाराने प्रचारासाठी विनंती केली ही लढाई नितीन सावंतची नाही ही लढाई कर्जत खालापूरच्या प्रत्येक निष्ठावंत महाराष्ट्रच्या प्रत्येक कार्यकर्त्याची लढाई आहे मी नेहमीच तुम्हाला या ठिकाणी सांगत असतो नितीन सावंत या मतदारसंघाचा आमदार नाही होणार नाही तर या मतदारसंघातली मायबाप जनता या मतदारसंघातले आमदार होणार आहे आणि आज अकरा वाजल्यापासून साहेब अकरा वाजल्यापासून मायबाप जनता या उन्हामध्ये रकडत त्या उन्हामध्ये आपली वाट त्या ठिकाणी बघते साहेब हा मतदारसंघ तसा मुंबईपासून जवळ तसा पुण्यापासूनही जवळ तसा आम्ही एम डी या झोनमध्ये पण आजही मूलभूत परि सुविधांपासून आम्ही वंचित फक्त आम्ही विकास केला तुम्ही विकास पासून केला माझ्या सर्वसामान्य गौरगरीब जनतेला भेटलं काय या ठिकाणी इथला रोजगार बदला इथला युवक आज प्रत्येक युवक नोकरीसाठी कल्याण डोंबिवली उल्हासनगर मुंबई पुण्या असे ठिकाणी जातो एवढे बाजूला मोठी एम आय डी सी आहे पण आज माझ्या इथल्या युवकाला रोजगार नाही आज या प्रचारामध्ये सर्वात जास्त युवक आहे कारण त्या युवकांना एक आशा आहे की नितीन चव्हाण माझा भाऊ त्या ठिकाणी उद्या या मतदारसंघामध्ये आमदार झाल्यानंतर तो आमदार होणार नाही तर मी आमदार होणार आहे आणि मला माझ्या नोकरीचा विषय असेल तो स्काय दुर्फी संपेल या ठिकाणी साहेब भगत प्रमाण माता भगिनी या ठिकाणी आहेत बचत गटाच्या माध्यमातून सुद्धा ते आहे आज खालापूरसारख्या ठिकाणी एवढी मोठी एमआयडीसी आहे पण माझ्या माता भगिनींच्या हाताला त्या ठिकाणी काम नाही त्यांच्या हाताला काम देण्याची खऱ्या अर्थाला गरज आहे या ठिकाणी सर्वात मोठा जो प्रश्न असेल तो हॉस्पिटलचा प्रश्न आहे आज कर्जत मध्ये एकही मल्टीफाईड हॉस्पिटल नाही या ठिकाणी माझे आदिवासी बांधव असेल दलित बांधव असेल सर्व प्रकार समाज अग्र असतील एक चांगलं हॉस्पिटल त्या ठिकाणी असल्यामुळे एक तर त्यांना उल्हासनगर कल्याण सारख्या ठिकाणी जायला लागतं नाही तर वाशी नाही तर पनवेल नाही तर पुण्यासारख्या ठिकाणी लागतं या ठिकाणी लाईट पाण्याचा प्रश्न तसाच आहे रस्तेचा प्रश्न तसाच आहे याच्या पलीकडे जाऊन शिक्षणाचा फार मोठा प्रश्न आहे साठी आदिवासी समाज असेल हा मुख्य प्रभाव त्या ठिकाणी वंचित आहे या ठिकाणी खऱ्या अर्थाने कर्जता असेल खालापूर असेल या दोन्ही ठिकाणी एक चांगला एफ यूपीसी तयारी करणार सेक्टर सेंटर झालं पाहिजे जिथून माझा इथला योग उद्या त्या ठिकाणी अधिकारी बनेल या ठिकाणी प्रश्न भरपूर आहेत महाविकास सा साठीचा अजेंडा त्या ठिकाणी आला जाहीरनामा आलेला आहे जुनी पेन्शन योजना असेल लाडके बहिणींसाठी तीन हजार रुपये असतील त्या प्रत्येक साठी महाविकास आघाडी प्रत्येक घटकाच्या बरोबर काम करत आहे गेले अडीच वर्ष साहेब तुम्ही वर्षा सोडून मातोश्रीकडे जात होता माझ्या कर्जत कालापूरचा प्रत्येक शिवसैनिक का असेल महागडीचा प्रत्येक कार्यकार असेल सर्वसामान्य नाग महाराज जनता असेल त्यांच्या डोळ्यात पाणी होतं आणि साहेब त्या दिवशी ठरवलं होतं की ज्या नितीन सावंत सर्वसामान्य कुटुंबातला एक शिक्षिकेचा मुलगा त्या मुलाला वयाच्या पंचवीसव्या वर्षी या नगरपालिकेमध्ये नगरसेवक केलं एकदा केलं संधी दिली नाही दोनदा संधी दिली नाही तीनदा संधी त्या ठिकाणी दिली कर्जच्या मायबाप जन जनतेनी तीनदा सर्वात चांगल्या मतांनी त्या ठिकाणी मला काम करायची संधी दिली साहेब ज्या दिवशी आपला पक्ष फुटला या मतदारसंघामध्ये एक वेगळं वातावरण होत एक प्रकारची दादागिरी आम्ही आमच्या समोर कोणच नाही अशा प्रकारची दहशत या मतदारसंघामध्ये काली होती आणि आजही आहे ही मत ही दहशत येणाऱ्या तेवीस तारखेला मोडीत काढणार काढणारी ही मायबाप जनता आहे या मायबाप जनतेने ठरवलंय माझ्याकडे काही गोटी रसत नाही माझ्याकडे काय आहे तर तुमच्यासारख्या सर्वसामान्यांची ताकद आहे नितीन चव्हाणच्या पाठी कोण आहे तर ही सर्वसामान्य जनता या ठिकाणी आहे आज अकरा वाजल्यापासून ही मायमाप जनता फक्त उद्धवसाहेबांना भेट विचार असण्याची आलेली आहे साहेब या मतदारसंघातला प्रत्येक मायबाप जनता आपल्याकडे उद्याचा मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी बघते कारण प्रत्येकाने ठरवलंय त्याच सन्मानाने उद्धव साहेबांना परत त्या ठिकाणी बघायचं आहे साहेब अडीच वर्ष माझ्या प्रत्येक शिवसैनिकांनी मालिकाच्या प्रत्येक कार्यकर्त्याची फार कठीण होती त्यांच्याकडे सत्ता होती संपत्ती होती दहशत होती सर्व यंत्रणा त्यांच्याकडे होते आपल्याकडे फक्त ही निष्ठावंताची लढाई होती आणि निष्ठावाल्यांची लढाई तर निष्ठा निष्ठावंत कधी विकला जात नाही निष्ठावंत कधीच विकला जाणार नाही त्यामुळे येणाऱ्या वीस तारखेला मशाल्या चिन्हावर आपलं बटन दाबून तेवीस तारखेला या मतदारसंघामध्ये नितीन सावंत नाही या कर्जात माय बाप जनता ठिकाणी आमदार होणार आहे आणि त्यामुळेच सर्वसामान्य जनता ही उद्धव साहेबांच्या पाठीची आदित्य साहेबांच्या पाठी महाविकासाहेबच्या पाठीची आणि माझ्या पाठीची त्या ठेवून ठाम आहे साहेब फॉर्म भरला त्या दिवशीच सर्वसामान्य जनतेने काय करू शकते तर ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवशी पूर्ण जनसमुदाय सर्वसामान्यांचा त्या ठिकाणी आला होता आणि जनते जेव्हा इलेक्शन हातात घेते त्याचं उदाहरण त्या दिवशी आणि आज तुम्ही त्या दोन दिवशी बघितलं या पूर्ण जनतेच्या माझ्या जनते नतमस्तक या ठिकाणी होणार आहे तुमचा सर्वांचा आशीर्वाद घेणार आहे आणि नितीन सावंत काय आहे हे तुम्हाला कधी सांगायची गरज नाही नितीन सावंतवर कुठलाही एक प्रकारचा गुन्हा नाही नितीन सावंतची संपत्ती काय आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे पण नितीन सावंतकडे जी काय ते तुम्ही माझी कमवलेली अडीच वर्ष आणि गेले पंधरा वर्ष जी माझं कुटुंब आहे ते हेच तुम्ही सर्व माझं कुटुंब आहात आणि याच कुटुंबाच्या ताकदीने त्या ठिकाणी हे इलेक्शन लढवत आहे साहेब या मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न पण त्या प्रश्न तर आहेतच फक्त काय सांगतात आम्ही हे केलं आम्ही ते केलं फक्त दादागिरी के दहशत ही सगळी दादागिरी दहशत ही कर्जत कालापूरची जनता कधीच सहन करणार नाही प्रत्येकाच्या मनात गेले अडीच वर्ष याच दिवसाची ते वाढ बघत होते आणि तो दिवस वीस तारखेला उजडलाय आणि तेवीस तारखेला महाविषयक आघाडीचा आपल्या सर्वांचा जनतेच्या मनातला आमदार या कर्जत कालापुरता प्रत्येक घरातला आमदार कारण कितीतरी ठिकाणी गेलो वाडीवस्ती मामाऊलींकडे गेलो देवाच्या समोर घेऊन जायच्या देवाच्या समोर उभा करायला जायच्या आणि एकच विनोद देवाकडे विनंती करायचा की माझा सर्वसामान्य भाऊ समोर का दोन मोठे रसद पुरवणारे आणि एक सर्वसामान्य भाऊ एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा त्या ठिकाणी लढतोय तर ता ता, ता ताकद दे पण प्रत्येक घरात कुटुंबात कितीतरी डोळ्यात लोक डोळ्यात आश्रू बघितले आणि त्या दिवशी समोर मला स्वतःला एक असं वाटलं की मी जे काय कमवलं आहे ते तुमच्यासारखी जी जनता मायबाप जनता तेच कमवले आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीने एकच तुम्हाला प्रामाणिकपणे शब्द देईल तुम्ही गेले पंधरा दिवस नितीन साठी नाही तर आपल्या सगळ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्हाला सगळ्यांना आमच्या मायबाप जनतेला आमदार होण्यासाठी या नितीन साठी प्रत्येक गाव वाडी वस्तीवरती गेलात त्या ठिकाणी प्रत्येकाच्या वाडी वस्ती जाऊन त्या ठिकाणी विनंती केली तुम्हाला एकाच शब्द या ठिकाणी देईल की या मतदारसंघामध्ये तेवीस तारखेनंतर हा तुमचा भाऊ हा तुमचा मुलगा पाच वर्ष तुमच्या सुखदुःखात तुमच्यासाठी प्रामाणिकपणे ठाम राहील आजही नितीन चव्हाण काय काय तर तुम्हाला माहितीये आणि उद्याही पाच वर्षाची जेव्हा पुढे देईल तेव्हा काय असेल ते पण तुम्ही बघाल कारण पंधरा वर्ष नगरसेवक होतो पंधरा वर्षात काय कमवलं नाही तुम्हाला सगळ्यांना या मायबाप जनतेला माहिती आहे पण पंधरा वर्षात जे कमवलं की तुमच्यासारखी मायबाप जनता आणि त्याचे या ठिकाणी साहेब सर्वात जास्त पर्यटक या ठिकाणी येतात पर्यटक येत असताना साहेब आपले पर्यटन मंत्री होते आदित्य साहेब भरकोस निधी त्या ठिकाणी दिला आज पेज नदी सारखी एक नदी या ठिकाणी आमच्याकडे आहे जी चोवीस तास नदी वाहते पण ती नदी जर चिलार नदीला जवळ जो जोडली नदी जोड प्रकल्प झाला तर माझ्या कितीतरी तिकडच्या शेतकरी बांधवांची शेती ओली होता ओली खाली त्यासाठी आपल्याला काम करायला लागेल या मतदारसंघामध्ये उद्धव साहेबांना पुढे जायचंय बोलण्यासारखं भरपूर आहे पण तुम्हाला शेवटचे दोनच शब्द बोलतो ही लढाई आता शेवटच्या टप्प्यात आहे वीस तारखेला त्या ठिकाणी इलेक्शन आहे महाब्याप जनतेने जो आशीर्वाद गेले मला पंधरा वर्ष दिलाय अडीच वर्ष म्हणून काम करत असताना दिलाय तो आशीर्वादाच्या जीवावर येणारा तेवीस तारखेला या मतदारसंघातला प्रत्येक माणूस या ठिकाणी आमदार होणार आहे त्यासाठी वीस तारखेला सर्व ताकदीने मला प्रत्येक तारखेने कामाला लागावं आणि तेवीस तारखेला या मतदारसंघातला प्रत्येक माणूस जल्लोष करण्यासाठी ही विजयाची सभा परत एकदा या ठिकाणी घेऊ हा शब्द या ठिकाणी तुम्हाला देतो न्यूज महाराष्ट्र महाराष्ट्राचा आवाज